आम्ही ज्या मागण्या आपल्याकडे आज मागण्या घेऊन आलो होतो, त्याआधी तीन महिन्यापूर्वी ह्याच मागण्या घेऊन हे ग्रामस्थ मंडळी आले होते. ग्रामस्थांनी तीन दिवस साहेब इथं उपोषण केलं, परंतु ग्रामस्थांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम आपल्या प्रशासनाने केलं, हे आपल्या सर्वांच्या समोर सिद्ध झालेलं आहे. आणि त्यानंतर त्या ज्या मागण्या होत्या शितोळे साहेब, त्याच मागण्या घेऊन आपण पुन्हा एकदा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि सर्व पक्ष जे आमच्यासोबत आलेले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते असतील, ह्याच मागण्या घेऊन आम्ही आपल्याकडे पुन्हा आलो. परंतु एका गोष्टीची खंत आहे का स्थानिकांना खऱ्या अर्थाने या टाटा कंपनी न्याय देणं गरजेचं होतं, परंतु नितीन दादांनी सांगितलं का आम्हाला टाटा कंपनीच्या विरुद्ध उपोषणाला बसावं लागतंय, स्थानिकांना न्याय मागण्यासाठी उपोषणाला बसावं लागतंय, स्थानिकांना रोजगार मागण्यासाठी उपोषणाला बसावं लागतंय. हे खऱ्या अर्थाने टाटा कंपनीसाठी एक लज्जास्पद गोष्ट म्हणायला हरकत नाही. तर आपण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर आपण सकाळपासून चर्चा केली. मला वाटतं ही तिसरी का चौथी मिटिंग आपली, त्या चौथ्या मिटिंगमध्ये तुम्ही आम्हाला काही प्रमाणामध्ये जे शब्द दिले, तुम्ही आमच्या सर्व कार्यकर्त्यांना अगदी विनंती केलेली आहे आणि तुमच्या त्या विनंतीला मान देऊन खऱ्या अर्थाने आज आम्ही आमचं उपोषण मागे घेतोय. परंतु हे उपोषण आम्ही मागे घेत असताना हे तात्पुरत्या स्वरूपात आम्ही हे उपोषण मागे घेतोय. जोपर्यंत आमच्या या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण संपलेलं नसेल असंही मी या ठिकाणी आपल्याला सांगायला विसरणार नाही. कारण आपण हे सर्व करत असताना आपल्या सर्वांना माहित आहे तर आमचा यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. नितीन दादा असतील, मते साहेब असतील, दीपक असतील, रामजी साहेब असतील, अशोक असतील, पंकजी असतील, त्यांचा कोणाचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. आम्ही जे भांडतोय ते आमच्या स्थानिकांसाठी भांडतोय, स्थानिकांच्या रोजगारासाठी भांडतोय, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी भांडतोय आणि त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचारासाठी भांडतोय. आपण सर्व कर्मचारी आहेत, मी सुद्धा तुम्हाला काही रागारागाने बोललो असेल, परंतु ती माझी खऱ्या अर्थाने तळमळ आहे. माझ्या आदिवासी बांधवांच्यावर होत असलेला अन्याय आपण बघितला असेल, काल तुम्ही काल परवा झालेला जो विषय असेल, मला मी जरी इथं बसलो असेल तरी मला पोलीस मित्रमंडळीकडे किंवा पोलीस प्रशासनाकडनं सारखी फोन चालू आहे, भाऊ जाऊ द्या, विषय संपून घ्या. नाहीतर मी साहेब मी तुम्हाला खरं सांगतो का अगदी तुम्ही ॲट्रॉसिटी गुन्ह्यामध्ये गुन्हेगार झालेले आहेत असं सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगायला विसरणार नाही. कारण आज जर आपण आदिवासी बांधवांची फसवणूक करताय, आदिवासी लोकांच्यावर अन्याय करताय, हे आपल्यासाठी नितीन दादा एक सर्वात वाईट गोष्ट आहे. परंतु आपण भरपूर वेळ घेतला. अगदी मला वाटतं आम्ही सकाळी अकरा वाजता रात्री अकरा वाजले म्हणजे बारा तास आम्ही आपल्या कंपनीच्या गेटवर उपोषणाला बसलो होतो. त्यामध्ये आपण काही स्वरूपामध्ये आमच्या त्या मागण्या होत्या, त्या मागण्या अगदी पंधरा दिवसात महिन्याभरात पूर्ण करण्याचा आपल्याला शब्द दिलेला आहे. त्यामध्ये धनगरवाडा असेल, तापकीरवाडी असेल, या दोन्ही गावाचं पुनर्वसन करण्याचा आपल्याला शब्द दिला आहे. त्यानंतर तुमच्यावर दोन्ही आदिवासी दोन्ही आदिवासी वाडे असतील, हे सर्व त्यांची तपासणी करून ते आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टीचा कायदेशीर पद्धतीने ते कारवाई करतील असं त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे. परंतु हे सर्व करत असताना आमच्या स्थानिक ग्रामस्थ आहेत, त्या स्थानिक ग्रामस्थांना जो आपण शब्द दिला आहे तो सर्वात महत्वाचा शब्द आहे. त्यामध्ये पन्नास टक्के लोकांना, बाकी कोणाला तुम्ही पन्नास टक्के कशा पद्धतीने दिला त्याची मला घेणं नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, पन्नास टक्के आमच्या स्थानिकांना आपण रोजगार द्यावा. त्यांच्याकडे काही माझे प्रमुख लोक असतील, ते काही छोटे मोठे कामधंदे करतात, त्यांना सुद्धा आपण आपल्या माध्यमातून कामधंदा देण्याचं काम करावं. ज्या कोणाच्या शेती असतील त्या शेतीच्या रस्ते तुम्ही बंद केलेत ते मोकळे करावेत. मला वाटतं आमच्या तापकीरवाडीमध्ये धनगरवाड्यामधला जो स्मशानभूमीचा मोठा प्रश्न आहे, त्याला टांगत जायला लागतं एखादा प्रेत घेऊन, तो एक विषय तुम्ही लवकरात लवकर पाटील साहेब मार्गी लावावा. आपण जे शब्द दिलेत ते शब्द आपण पूर्ण करावेत. आणि मला वाटतंय आपल्याला मी पुन्हा एकदा विनंती करेल का आपण आम्हाला पुन्हा एकदा ह्या तुमच्या गेट समोर येऊन बसण्याची वेळ आणू नये. आपण जो दिलेला शब्द आहे तो शब्द आपण पूर्ण करावा. आणि आपल्याला जे आपण ज्या लोकांना काय काय सप्लाय दिल्यात, कोणाला डिझेल सप्लाय दिले, अजून कोणाला प्लास्टिकचं काय मटेरियलची सप्लाय दिले, अजून काय काय कोण कर्मचाऱ्यांच्या प्रकारात कमिशन खातंय, हे सगळं त्वरित बंद करावं. आणि जे तुम्हाला द्यायचं असेल ते स्थानिकांना द्या, या परिसरातील लोकांना द्या, त्या स्थानिकांच्यावर अन्याय करू नका. कारण या टाटा कंपनी ही स्थानिकांच्या जमिनीत बसलेली कंपनी आहे. जे स्थानिकांना आपण जर न्याय दिला, त्यांचं कुटुंब जर सुरळीत झालं तर तुम्हाला मी मगाशी चुकीच्या पद्धतीने बोललो असेल तरी तुम्हाला स्थानिकांचा नक्कीच आशीर्वाद लाभेल असं सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल. तर आपण काम करत असताना आपल्या परिसरामधील आपल्याला जसा गव्हर्नमेंटचा शासन निर्णय आहे तर आपण कुठलाही प्रोजेक्ट आणला तर प्रोजेक्ट होत असताना तिथल्या स्थानिकांना आपण रोजगार दिला पाहिजे, त्याला कामधंदा दिला पाहिजे. हे तुम्हाला शासन देणं आहे. ज्या पद्धतीने कोंढाणा धरणामध्ये लोक काम करतात, सिडको कंपनी काम करते, त्याच पद्धतीने आपण सुद्धा काम करावं. स्थानिकांच्यावर जो अन्याय होतोय आणि जो कोण माणूस पगार खातोय त्याच्याबद्दल काही चार चार पाच पाच तासाचा ते उद्याच्या उद्या साहेब बंद झालं पाहिजे, याची सुद्धा आपण दक्षता घ्यावी. आणि उद्यापासून आपले दीपक शेठ असतील, बाजीराव दलवी असतील, हे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतील. आम्हाला काही पुन्हा आपल्या कंपनीमध्ये चहा घ्यायला यायचं नाही, काही जेवायला यायचं नाही, कुठे काही मागायला यायचं नाही. परंतु आपण स्थानिकांना रोजगार द्यावा. स्थानिकांचा जो अन्याय होतोय तो अन्याय संपवून त्यांना एकदम न्याय देण्याचं काम आपण करावं, असंच आपल्याला या ठिकाणी मी विनंती करेन. परंतु हे सगळं होत असताना जो माणूस तुमच्यावर प्रेशर करतोय त्याला सुद्धा आपण खऱ्या अर्थाने जाब विचारण्याची आपली ताकद असली पाहिजे. कारण ह्या तालुक्यामध्ये जरी आम्ही आमदार नसेल तरी आम्ही आमदारापेक्षा जास्त मतं घेतलेली माणसं आम्ही आहेत, हे सुद्धा आपण विसरू नये. कारण ह्या तालुक्यामध्ये जास्त ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद, उद्या नगर परिषद रिझल्ट लागणार आहे, तोही तुम्हाला कळणार आहे. ह्या तालुक्यात ताकद कोणाची आहे हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. फक्त दरवाजे तुमच्या ऑफिसमध्ये घ्यायचं, आतमध्ये कडी लावायची आणि तुम्हाला अपशब्द बोलायचे, ते नितीन दादांनी केलं नाही, मी केलं नाही. म्हणून तुम्ही आमचं काहीतरी चव टाकण्याचं काम तुम्ही केलं, परंतु ह्यापुढे आपण असं चुकीचं काम करू नये असं आपल्याला मी विनंती करेन. आणि आपण ज्या ज्या मागण्या आम्हाला सांगितल्यात त्या मागण्या आपण लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. त्यामध्ये आमचे अभ्यासू माणूस आमचे शिकवले इथं आहेत, हेमंतजी आहे, आमचे बुवा आहेत, या सगळ्यांना घेऊन ते छोटे मोठे विषय तुमचे जे प्रलंबित आहेत त्यांच्या घराला तुमच्या काही कडे गेले ते त्वरित तुम्ही पूर्ण करा. विद्यार्थ्यांसाठी तुम्ही बसची व्यवस्था करा होते ते करा. त्यांच्या दवाखान्याचा जो मूलभूत विषय आहे तो विषय संपवा. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे महिलांचा आमचा पाण्याचा विषय आहे तो संपवा. आणि जी ब्लास्टिंग करताय त्या ब्लास्टिंग सुद्धा तुम्ही सगळ्यांनी सांगा. मग मी भगवान शेट्टी आपल्याला सांगितलं तर किती ड्रिल मारले पाहिजेत आणि तो ब्लास्ट कसा झाला पाहिजे, तो कंट्रोल ब्लास्ट झाला पाहिजे की ओपन ब्लास्ट झाला पाहिजे, ते सुद्धा तुम्ही करावे, जेणेकरून आपल्या ग्रामस्थांना त्रास होणार नाही आणि त्याला त्रास होऊन कुठली अपाय त्यांना होणार नाही, याची सुद्धा तुम्ही खबरदारी घ्यावी अशी आपल्याला मी आज विनंती करतो. आणि आपण दिलेला शब्द पूर्ण कराल अशी सुद्धा मी एक खात्री बाळगतो. आणि जाई नाही पूर्ण केला तर पंधरा दिवसांनी परत आम्ही इथे हजर असू हे सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगायला विसरणार नाही. आपण सगळेच मंडळी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आहात. मी सर्व मंडळींचं आधी त्यांना सर्वांचा आभार मानेन, सर्वांना धन्यवाद देईन.
Like, comment, share and subscribe.